नमस्कार मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील भोगावती सहकारी साखर कारखान्याकडे दिनांक सोळा नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबरपर्यंत गाळप झालेल्या ऊसाची तीन हजार सहाशे त्रेपन्न रुपये प्रति टनाप्रमाणे ऊसाची बिले अदा केलेली आहेत. कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील आणि उपाध्यक्ष राजाराम कवडे यांनी ही माहिती दिली आहे. दिनांक अकरा ते तीस नोव्हेंबर या कालावधीत एकूण शहाऐंशी हजार सहासष्ट टन ऊसाचे गाळप करण्यात आलेले आहे. यापोटी सभासदाच्या बँक खात्यावर आतापर्यंत एकतीस कोटी त्रेचाळीस लाख नव्याण्णव हजार इतके रुपये ऊस बिलापोटी अदा करण्यात आले आहेत. तर पंधरवाड्यातील सभासदाच्या बँक खात्यावर चोवीस कोटी वीस लाख साठ हजार आठशे दोन रुपये वर्ग करण्यात आले आहेत. कारखान्याचे अध्यक्ष पाटील यांनी सांगितले की भोगावती कारखान्याचे राज्यात विक्रमी तीन हजार सहाशे त्रेपन्न रुपये पहिली उचल जाहीर केली होती. ही उचल सभासदाच्या बँक खात्यावर वर्गही केली आहे. कारखान्याच्या विश्वासार्हतेवर सभासद ऊसवर ऊस पुरवठादारांनी शिक्कामोर्तब केलेले आहे. त्याचबरोबर दुसरा कारखाना म्हणजे सातारा जिल्ह्यातील प्रतापगड कारखान्याकडून प्रतिटन तेहतीसशे पन्नास रुपये ऊस बील हे जमा केलेले आहे. सातारा जिल्ह्यातील अजिंक्यतारा प्रतापगड साखर उद्योग समूहाने नोव्हेंबरपासून सुरू झालेल्या यंदाच्या गळीत हंगामात तब्बल एक लाख नऊ हजार क्विंटल साखरेचे उत्पादन केले आहे. या काळात दहा पॉईंट दहा टक्के साखर उतारा मिळालेला आहे. कारखाना क्षेत्रातील ऊसाची तोड पूर्ण क्षमतेने केले जाईल. शेतकऱ्यांनी निश्चित राहावे, कोणतेही नुकसान होणार नाही. यंदाच्या हंगामात कारखान्याकडून शेतकऱ्यांना एक रकमी प्रतिटन तेहतीसशे पन्नास रुपये दर हा जाहीर करण्यात असल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष सौरभ शिंदे यांनी दिली आहे. यावेळी कारखान्याचे संचालक, कार्यकारी संचालक व सर्व खाते प्रमुख उपस्थित होते. या गाळप हंगामात चार लाख गाळपाचे उद्दिष्ट ठेवले असून गेल्या पन्नास दिवसात एक लाख दहा हजाराहून अधिक ऊसाचे गाळप केलेले आहे. कारखान्याची प्रतिदिन गाळप क्षमता ही अडीच हजार मेट्रिक टन इतकी आहे. मार्च अखेर सर्व ऊसतोड पूर्ण करण्याचे नियोजन करण्यात आलेले आहे. प्रतापगड कारखाना अचूक वजन काटे व शेतकऱ्यांना दरा शेतकऱ्यांना दराचा दिलेला शब्द पाळणारा कारखाना म्हणून ओळखला जातो. धन्यवाद.